नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर यांनी परमिट नसलेल्या व नूतनीकरण न केलेल्या 23 प्रवासी रिक्षा पकडल्या. मोटार वाहन कायद्यानुसार कोणत्याही खासगी किंवा प्रवासी वाहनांना वाहन चालवण्यासाठी 15 वर्षांसाठी नोंदणी करून प्रादेशिक परिवहन विभाग अहिल्यानगर मार्फत परवाना दिला जातो. 15 वर्षानंतर खासगी वाहनांना प्रत्येक 5 वर्षांनी व प्रवासी वाहनांना प्रत्येक 1 वर्षांनी नोंदणीचे नूतनीकरण प्रादेशिक परिवहन विभागाकडून करणे आवश्यक आहे. अहिल्यानगर शहरात खूप मोठ्या संख्येने अवैधरित्या 15 वर्षानंतरही नूतनीकरण प्रादेशिक परिवहन कार्यालयात न करता वाहने प्रवासी वाहतूक करून रस्त्यावर चालवत असल्याची तसेच परमिट न काढता प्रवासी वाहतूक करत असल्याची माहिती शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर येथे प्राप्त झाली आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक साहेब प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, पोसई अण्णासाहेब परदेशी, पोसई संजय गवळी, पोसई शमुएल गायकवाड तसेच सफो मनसूर सय्यद, चापो हवा जहीर सय्यद, पोना जावेद शेख, पोशी रामकिसन मोरे तसेच पोशी मधुकर ससे, पोशी शाकीर सय्यद, पोशी नामदेव नालेगावकर यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.